नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल सुप्रीम कोर्टानं एक म्हणजे आमदार अपात्रतेबाबत तसंच पक्षांतराबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे, तो निकाल दिलेला आहे. आणि तो निकाल हा तेलंगणामधले 3 आमदार काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता 3 आमदारांनी, आणि त्याबाबतची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित होती, तर ती त्यावरती आत्ता निकाल आलेला आहे आणि महाराष्ट्राचा देखील निकाल बाकी आहे. म्हणजे भूषण जे सुप्रीम कोर्टाचे जे सुप्रीम गवई म्हणून आहेत त्यांचं खंडपीठ, म्हणजे दोघा जणांचं ते खंडपीठ आहे, ए जी मसीह आणि भूषण गवई अशा दोघांच्या खंडपीठाने एकदम महत्त्वपूर्ण असा निकाल दिलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचा निकाल म्हणजे महाराष्ट्रामध्ये 2022 साली जे नाट्य घडलं ते आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदे 40-45 आमदार घेऊन गुवाहाटीला गेले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार घेऊन सत्तेमध्ये सरकार स्थापन केलं, परंतु याचा अद्याप निकाल लागलेला नाही. विधानसभा अध्यक्षाकडे शिवसेनेची आमदार अपात्रतेची जी कारवाई प्रलंबित होती बघा, त्याचा निकाल मात्र 2022ला हे प्रकरण घडलं. तब्बल 21 महिन्यांनी म्हणजे 10 जानेवारी 2024 रोजी याचा निकाल नार्वेकरांनी दिला गेला. आता ही आमदार अपात्रतेची कारवाई म्हणजे कसं आहे, त्यांची 5 वर्षाची जी टर्म असते त्याच्यामध्येच असते. 5 वर्षाच्या टर्ममध्येच तो आमदार अपात्र ठरवला पाहिजे त्याच्या अगोदरच, आणि त्यानंतर मात्र पुन्हा निवडणूक लागते, पुन्हा तो अपात्र होऊ शकत नाही. मग हे जे विधानसभा अध्यक्षांना जी कालमर्यादा आहे म्हणजे त्यांनी किती दिवसात त्याचा निकाल दिला पाहिजे, म्हणजे 1 महिना, 2 महिना, 5 महिने, 6 महिने, वर्ष, 2 वर्षे. समजा जर आज निवडणूक झाली आणि 1 वर्षभराने किंवा 6 महिन्याने कोणीतरी पक्षांतर केलं तर त्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष पाचव्या म्हणजे निवडणूक लागण्याचे 1, 2, 3 महिने अगोदर देतात. म्हणजे अशी देखील आपल्याकडे प्रकरण आहे. म्हणजे असं होऊ नये म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे भूषण गवई जे आहेत सुप्रीम कोर्ट आणि त्यांच्या सोबतचे एक जज आहेत ए जी मसिहा, या दोघांच्या बेंचनी जो निकाल दिला तो देशाच्या राजकारणाला हलवून सोडणार आहे. म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय घ्यायचा त्या विजयाचा निकाल आहे. तर आता हे आपण प्रकरण काय नेमकं ते बघू. बघा, तेलंगणामध्ये चंद्रशेखर राव यांचं सरकार होतं हे आपण पाहिलं. BRSS म्हणजे भारत राष्ट्र समिती असं त्यांचा एक पक्ष आहे. या पक्षाचे 3 आमदार काँग्रेसमध्ये गेले 2023 मध्ये आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर तिथल्या विधानसभा अध्यक्षांकडे अपात्रतेसाठी म्हणजे ह्या आमदारांना अपात्र करा म्हणून त्याची तिथं प्रकरण दाखल करण्यात आलं. परंतु त्या विधानसभा अध्यक्षांनी तिथल्या याचा निर्णय 7 महिने घेतला नाही. 7 महिन्यानंतर त्याचा निर्णय घेतला आणि ते पुन्हा प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. आता ज्या पक्षाचा विधानसभा अध्यक्ष आहे तो कधीच त्याच्या सरकारच्या विरोधात निर्णय देणार नाही, विरोधातच निर्णय देणार. म्हणजे विधानसभा अध्यक्षांचं जे काम आहे हे एकंदरीत आपल्याला पक्षपातीपणाचं एकंदरीत दिसून येत आहे. आता काही प्रकरणं अशी आहेत, आता हेच प्रकरण बघा सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि आता काल जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की ही गोष्ट जी आहे पक्षांतरबंदी कायदा म्हणजे राजकीय पक्षांची घटना दुरुस्ती ही 52वी घटना दुरुस्ती आहे. आता याच्यामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की बाबा हे आमदार ओटसोट पक्षांतर करतात, म्हणजे इकडून तिकडं, तिकडून तिकडं, तिकडून तिकडं, अशा पद्धतीनं जे पक्ष इकडं बदल तिकडं बदल असं जे होतंय आणि याचा निर्णय जो आहे विधानसभा अध्यक्षांकडे जातो. विधानसभा अध्यक्ष हे जाणीवपूर्वक निर्णय घेत नाही. आता हे शेड्यूल <clears throat> 10व्या अंतर्गत अपात्रतेची कारवाई ठरली जाते. आता <clears throat> याबाबतच अशीच टिप्पणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे. मग आता हे जे विधानसभा अध्यक्ष आहेत यांना वेळ मर्यादा घालून दिलेली आहे. म्हणजे आता सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत आमदार अपात्रतेबाबत निर्णय घेऊ शकता. म्हणजे हे जे देशभर जे सरकार पाडण्याचं काम सध्या सुरू आहे जोरदार, तर याला कुठंतरी हा लगाम लागू शकतो. म्हणजे हा जो निर्णय आहे हा देशाच्या राजकारणामध्ये नवीन उमेद निर्माण करणार आहे आणि जे पक्ष फुटतात त्या पक्षांच्या बाबतीत देखील हा महत्वाचा निर्णय निकाल असं म्हणायला हरकत नाही.
हा तेलंगणाच्या बाबतीत दिलेला निकाल आहे. म्हणजे <clears throat> तेलंगणाच्या विधानसभेच्या अध्यक्षापुरताच हा निकाल मर्यादित नसून हा निकाल भारतातल्या सगळ्या विधानसभा अध्यक्षांना हा निकाल लागू होतो. आता तो महाराष्ट्रालाही लागू होतो. आता महाराष्ट्रातलं आपण जर चित्र पाहिलं तर महाराष्ट्रातले एकनाथ शिंदे यांनी 40 ते 45 50 आमदार घेऊन गुवाहाटीला पसार झाले. आता याचा माघारी आल्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष झाले. <clears throat> आता याचा निकाल 2 ते 3 महिन्यात देणं अपेक्षित होतं, परंतु राहुल नार्वेकर यांनी हा निकाल जवळपास 21 महिन्यांनी दिला, म्हणजे 10 जानेवारी 2024 रोजी दिला. मग आता हे अपात्र म्हणजे ज्या वेळेस विधानसभा निवडणूक लागणार होत्या त्याच्या 1-2 महिन्या आधी त्याचा निकाल दिला आणि तो निकाल असा दिला की कोणाचेच आमदार अपात्र नाही, शिवसेनेचे बी नाही आणि त्या शिवसेनेचे बी नाही. म्हणजे शिवसेनेच्या दोन्ही गटाने एकमेकावरती परस्पर दावा केला होता. आता जर असं जर म्हटलं आपण तर मात्र पक्षपातीपणाची कारवाई एकंदरीत आपल्याला दिसून येते. आता बघा, काही प्रकरणामध्ये आता नागालँड विधानसभेच्या अध्यक्षांचा तो निकाल बघा. आता 10व्या शेड्यूलनुसार पक्षबंदी कायदा आहे. 1990 मध्ये <clears throat> एक जजमेंट आलं होतं, ते युहोतून लुली यांनी एक केलं होतं. म्हणजे नागालँड विधानसभा अध्यक्षांच्या निकालाबाबत म्हणजे किती दिवसामध्ये निकाल दिला जावा. आता हा जो निकाल आलेला आहे हा निकाल म्हणजे देशातल्या सगळ्या विधानसभा अध्यक्षांना लागू आहे. आता पूर्वी <clears throat> आपापल्या मनाने म्हणजे तुम्हाला कधी निकाल द्यायचा आहे, कधी निर्णय द्यायचा आहे त्यावेळेस द्या असं एकंदरीत म्हटलं जायचं. म्हणजे तसाच त्याला काय मर्यादा नव्हती. विधानसभा अध्यक्षावरती किती दिवसात त्यांनी निकाल दिला पाहिजे याची मर्यादा नव्हती. परंतु आताच्या ह्या ज्या निकालामुळं सुप्रीम कोर्टाचं जे जजमेंट आलं ह्याच्या निकालामुळं आता देशभर <clears throat> जे जे विधानसभा आहेत त्या त्या विधानसभा अध्यक्षांसाठी हा निर्णय लागू झालेला आहे की 3 महिन्याच्या आत त्या व्यक्तीनं त्या प्रकरणाचा निकाल दिला पाहिजे. <clears throat> जसं बघा, आता पाठीमागच्या काळामध्ये तामिळनाडूमधले 10 कायदे <clears throat> Tamil Nadu सरकारने बनवले होते. ते 10 कायदे मंजुरीसाठी राज्यपालांकडे पाठवलं.
राज्यपालांनी ठेवलं ठेवलं वर्ष 2 वर्ष आणि नंतर राष्ट्रपतीकडे पाठवलं, पुन्हा राष्ट्रपतींना राज्यपालांकडे पाठवलं. त्या केसमध्ये तेलंगणाचं जे सरकार आहे, ह्याचं जे सरकार आहे तामिळनाडूचं, ते कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टाने त्याचा असा निकाल दिला जस्टिस खन्नांनी की <clears throat> राज्यपाल हे राजकारण करतात, सत्ताधारी पक्ष जर विरोधातला असेल तर त्याला अडचणीत आणण्याचं काम करतात. मग फार फार तर तुम्हाला हे 6 महिन्याच्या तुमच्यापर्यंत ठेवता येईल किंवा 3 महिने ठेवता येईल आणि त्यानंतर मात्र तुम्ही मंजुरी द्या अगर नका देऊ, त्यानंतर मात्र ॲटोमॅटिकली ते कायदे मंजूर होतील. म्हणजे राज्यपालांच्या अधिकारावर देखील सुप्रीम कोर्टाने गदा आणली होती आणि तसंच काहीसं आता ह्या प्रकरणामध्ये देखील झालेलं आहे. आता विधानसभा अध्यक्ष म्हणजे कोर्टाने स्वतःकडे याचा निकाल घेतलेला नाही, म्हणजे कोर्टाने असं म्हटलं नाही की विधानसभा अध्यक्षाने 3 महिन्यात जर निकाल नाही दिला तर ते ॲटोमॅटिकली अपात्र होतील असं म्हटलेलं नाही, किंवा निकाल देण्याचं काम हे सुप्रीम कोर्टाचं आहे असं देखील म्हटलेलं नाही. जर आता 3 महिन्यात काही निकाल दिला तर मात्र समोरच्या पार्टीला सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी मुभा मिळेल. म्हणजे एकंदरीत पूर्वी वर्ष 2 वर्ष जसं महाराष्ट्राच्या केसमध्ये आपण पाहिलं की <clears throat> 21 महिने, 21 ते 20 महिने याचा निकालच दिला गेला नाही. त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन करायचं काय, विधानसभा राहिली, परत 2 महिन्यावर आमदारकी राहिली, मग त्याचा निकाल येऊन काही उपयोग होत नाही. म्हणूनच सुप्रीम कोर्टाने 2-3 महिन्याच्या आत निकाल द्या असं सांगितलं आणि त्यानंतर समोरच्या पार्टीला पुन्हा सुप्रीम कोर्टात जाता येते आणि सुप्रीम कोर्ट जे निर्णय घेईल ते घेईल. बघा, म्हणजे एकंदरीत जो हा निकाल आला तो निकाल मात्र <clears throat> सर्वांसाठी अतिशय चांगला आणि सगळ्या विधानसभेच्या अध्यक्षांसाठी आला हेच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.